रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील live कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज काय बाजारभाव निघाले ते लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले. त्यानंतर आपण बाहेर राज्यातील परिस्थिती पाहणार आहोत. इंदौर मंडी, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, बाजारभावामध्ये नेमके बदल काय आहेत ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे काय बाजार होते.
38 रुपये, 38, 38, 38.5, 38, 50, 3850, 3850 रुपये, 3850, 3855, 60 रुपये, 3875, 80 रुपये, 3880, 39 रुपये, 39 मांडरे, 11, 12, 13, 14, 2022 रुपये, 22.5, 23 रुपये, 37.5, 24 मांडरे, 27, 35 रुपये, 35, 35.5, 36 रुपये, 36.5, 37 रुपये, 37.25, 37.5,
यो बोलला यो, मी नाही बोललो.
55, 55, 34, 55, 60 रुपये, 38, 38.75 मांडरे.
38.75. अरे तुला काय तर बोलता फिर लिखने दे ना. 15 एच.
15 मांडरे.
उधर मुंह डालने को बैठा इसको.
24 रुपये, 24.5, 28 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 34 रुपये, 3400 मांडरे.
3000. 34, एमएस कर 15 एच.
3900, 3900, 39 रुपये, 39 दत्तू रे.
झाली.
4000 रुपये, 4005 रुपये, 4050 रुपये, 55, 75, 41 रुपये, 41, 41.25, 41.25, 41, 25, 25 मांडरे.
कादर. 80. 41.25. कादर. किती कोण रे? हजार.
3805 रुपये, 10 रुपये, 38 25, 30 रुपये, 50, 55, 55, 38 25, 60 रुपये, 38 60 रुपये, काका, 38 60, 75, 39 रुपये, 4050, 4050, 4050 रुपये, 4050 कागद.
खाली करतो. 4050. कादर. कादर.
मुंबई येथे आज 92 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 3600 ते 3750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर प्रतीचे कांदे 3300 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3000 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 2600 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. इंदौर मंडी येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 36,688 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 4100 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला जास्तीत जास्त बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहेत.
तर आंध्र प्रदेशच्या 10 गाड्यांची आवक नवीन कांद्याची आली होती, त्याला बाजारभाव 3200 3500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर कर्नाटकाच्या लोकल कांद्याची 15 गाड्यांची आवक आली होती, त्याला बाजारभाव 1500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाचा लोकल कांदा बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, सेल स्लो रेट डाऊन असा मॅसेज बेंगलोर येथून आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज 102 गाड्यांची आवक आली होती. विक्रीसाठी 102 गाड्या होत्या. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 4200 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांगल्या क्वालिटीचा कांदा 3900 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदा 3700 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट सुपर गोल्टा 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर दिल्ली येथे रेट हे कालच्या तुलनेमध्ये सेम पाहावयास मिळालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.